नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्तीची वयवाढ, उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, अशी मोठी आनंदाची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहोत. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचा प्रश्न नेहमीच एक महत्त्वाचा विषय राहिला आहे. अनेक दशकापासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 60 वर्ष वयाला निवृत्तीचे मानक मानले जात होते, ज्यामुळे कर्मचारी आपली सेवा पूर्ण करून पेन्शनचे हकदार होत होते. परंतु अलीकडेच एका महत्त्वपूर्ण निर्णयाने कर्मचाऱ्यांच्या जीवनात बदल घडवून आणलेला आहे. उच्च न्यायालयाने निवृत्तीचे वय वाढवून 65 वर्ष करण्याचा निर्णय घेतला आहे, जो केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यकाळ वाढवण्याची सोय मिळणार आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि ते आपल्या सेवेत अधिक योगदान देऊ शकतील. हा बदल सरकारी यंत्रणेत स्थिरता आणण्यासाठी तसेच अनुभवी कर्मचाऱ्यांच्या कौशल्याचा दीर्घकाळ उपयोग करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. सरकारने हा निर्णय कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता आणि आयुर्मान विचारात घेऊन घेतला आहे, जेणेकरून त्यांना अधिक काळ सेवा करण्याची संधी मिळेल. निवृत्तीच्या वयात वाढ, काय आहे हा बदल? मित्रांनो, निवृत्तीच्या वयात वाढ म्हणजे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय हे 60 वर्षावरून वाढवून 65 वर्ष करण्यात आले आहे. यापूर्वी जिथे कर्मचारी 60 वर्षाच्या वयात सेवानिवृत्त होत होते, आता ते 5 वर्ष अधिक काम करू शकतील. याचा अर्थ असा की कर्मचाऱ्यांना अतिरिक्त 5 वर्षापर्यंत वेतन, भत्ते आणि इतर लाभ मिळतील, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी एक मोठा पाऊल मानला जात आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.